नमस्कार. आज आपण पूर्ण महाराष्ट्राची स्थिती पाहत आहोत. संपूर्ण महाराष्ट्राच नाही तर पूर्ण भारताकडे आपण जर व्यवस्थित बघितलं तर पहिल्यांदा पंजाबमध्ये, नंतर महाराष्ट्रामध्ये अशी स्थिती उद्भवलेली आहे, जी पूर परिस्थिती आपण म्हणतो, ओला दुष्काळ आपण थोडक्यात त्याला बोलतो, जेणेकरून सरकारच्या ह्याच्यातून माध्यमातून त्याला ओला दुष्काळ म्हणून जाहीर करण्यात यावा असं बऱ्याच शेतकऱ्यांची मागणी आणि ती झालं पण पाहिजे. कारण महाराष्ट्राला सध्या इव्हन पंजाबला सुद्धा सरकारच्या मदतीची खूप जास्त गरज आहे. पाऊस ही अशी गोष्ट आहे की नैसर्गिक गोष्ट आहे, ते फक्त निसर्ग किंवा देवच घडवून आणू शकतो, त्याच्यावर माणसाचा कुठलाही ताबा नाही आहे. आपल्याला वाटतं की देव काहीतरी करेल किंवा इतर कुठली गोष्ट काहीतरी होईल, असं काही नाही. पाऊस हा फक्त नैसर्गिकरित्याच पडू शकतो. कृत्रिम पाऊसचा प्रयत्न झाला होता पण तो अपयशी ठरला. पण सध्याची परिस्थिती आहे महाराष्ट्रामध्ये, सुरुवातीला जी पंजाबमध्ये झाली, जे शेतकऱ्यांचं प्रचंड प्रमाणात नुकसान झालं, अन्न ज्यांनी ते पिकवलं होतं शेतामध्ये ते सगळं वाहून गेलं. तर ते पिकवलेलंच नाही तर त्याच्यावरची जी माती आहे ती पण पूर्णपणे हे वाहून गेलेली. त्यामुळे शेतीसाठी कुठलाही दुसरा पर्याय त्यांच्याकडे उरलेला नव्हता. सुरुवातीला ही उत्तर भारतातून ही स्थिती दक्षिणकडे आलेली. तर सुरुवातीला पंजाबमध्ये झालं ते आपण सर्वांनी बघितलंच असेल न्यूजच्या माध्यमातून की भरपूर ठिकाणी नुकसान झालं. तर तीच स्थिती आता सध्या महाराष्ट्रामध्ये उद्भवलेली. संपूर्ण मराठवाडा हा पूर्णपणे पाण्याखाली गेलेला आहे. त्याच्यामध्ये तुम्ही बघितलं असेल तर हिंगोली, बीड, छत्रपती संभाजीनगर, लातूर, धाराशिव अशी जी महत्त्वाची शहर आहेत, सोलापूर, हळूहळू ते सातारा साईडला येते ना, ते दक्षिण साईडला जाणार आहे हळूहळू ते. पण पाऊस एवढ्या प्रमाणात जास्त झालेला आहे की शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. शेतीवरची पीकच नाही तर त्याच्या खालची मातीसुद्धा सरकून गेलेली. आणि त्यामुळे कसं होतं की आता ते पाणी सगळं पाऊस अतिवृष्ट झाल्यामुळं धरणाचे दरवाजे उघडावे लागले. त्यामुळं लोकांच्या घरादारात पाणी गेलेलं आहे पूर्णपणे. प्रचंड जास्त प्रमाणात नुकसान झालेलं आहे. नुकसान अतिशय वेदनादायी आहे. ते रिकवर तो होईल, पण माणसाने जेवढ्या वर्षाची मेहनत घेतलेली असती घरासाठी म्हणा, शेतीसाठी म्हणा, ती सगळी पूर्णपणे पाण्यात मिळालेली आहे. तर या व्हिडिओचा मुद्दा असा आहे की त्या जी काही नुकसान झालेलं आहे त्याच्यामध्ये लोकांनी पूर्णपणे प्रॉपर जी मेहनत घेतली ती सगळी वाया गेलेली. तसेच सरकारने याच्यावरती लगेच ॲक्शन घेऊन तात्पुरतं जी काही आहे मदत करण्याचा जसं जास्त प्रयत्न होईल तसा तो केला पाहिजे. आणि सरकार ते करतसुद्धा आहे, आपण त्याला काही दोष देत नाही आहे. पण रिपोर्ट पाठवून हे करणं ते सगळ्या गोष्टीमध्ये वेळ जास्त जातो. मध्यंतरी एक नेत्यांनी असं सांगितलं होतं की पाहणी दौरे हे रद्द करा आणि तेवढा वेळ हा पूर्णपणे शेतकऱ्यांसाठी दिला गेला पाहिजे, असं त्या नेत्याचं म्हणणं होतं. ते अगदी बरोबर आहे. तेवढा पंचनामे करा, हे करा, ते करा, ते वेळ नाही तेवढा. सध्या मदतीची खूप जास्त गरज आहे. एक तर सण तोंडावर आलेले आहेत, दिवाळी, दसरा हे सण आता पुढच्याच महिन्यात आहेत बऱ्यापैकी तरीसुद्धा सरकारने लवकरात लवकर मदत पूर्णपणे द्यावी असं प्रयत्न पूर्णपणे सरकारने करावा ही नम्र विनंती. जसं सरकारने पंजाबला पंजाब राज्याला जसं पूर परिस्थिती आल्यानंतर 1600 कोटी रुपयांची मदत जाहीर केली होती, तसंच आता महाराष्ट्रात जी स्थिती आलेली आहे तर सरकारने जी काय आकडेवारी ठरवलेली असं 8,000 8,500 हेक्टरही असं जे मला कळलेलं आहे ते मी नमुने तुमच्यासमोर या व्हिडिओमध्ये टाकतोय, ते फक्त तुम्ही वाचावे. जर ते योग्य असतील तर तुम्हीच तुमच्या कमेंट या व्हिडिओखाली तुम्ही मांडावेत आणि जास्तीत जास्त मदत करण्याचा प्रयत्न सरकारने आर्थिक जेवढं सहाय्य करता येईल, इतर गोष्टींनी करता येईल तेवढा प्रयत्न सरकारने करावा, ही सरकारला विनंती आहे. पण या स्थितीमध्ये काही अशी नालायक लोक आहेत या राजकारण करणारे, तर तिथं राजकारणी लोकांनी सुद्धा तिथं सोडलेलं नाही आहे. काही लोक धर्माला दोष देतात ते, काही लोक संघटनांना दोष देतात ते. ही सगळी शेतकरी नैसर्गिक आपत्ती म्हणून आलेली आहे, तर त्याच्यावरती कुठलंही बंधन असं नाही टाकता येणार की तुम्ही धर्माला बाजूला ठेवा. काही हिंदुत्ववादी संघटनांनी याच्यावर काही कमेंट केलेल्या आहेत, तर त्या कमेंट्स मी इंस्टाग्रामवरती वाचल्या, तर त्या खूप वाईट कमेंट्स आहेत, त्या सांगण्यासारखे पण नाही आहेत. तर असं इथे फालतू राजकारण न करता शेतकरी या जगाचा पोशिंदा आहे आणि त्याच्यावर आलेलं संकट खूप मोठं आहे, खूप म्हणजे खूप मोठं आहे. आज जर आपल्या घरात नुसतं गॅस बंद पडला तर आपला जीव वर खाली होतो. ते जर आपण शेतकऱ्याचा विचार केला तर शेतकऱ्यांनी अत्यंत दुःखद परिस्थितीमध्ये हे जे काढलेले आहे. आता जर आपण घरी शेतकऱ्याची करू तर तिथं जेवायची जरी स्थिती आपण बघितली तर ती पूर्णपणे नाहीशी, गॅसवाला झालेला आहे पूर्णपणे, म्हणजे सगळ्याच गोष्टीचं नुकसान झालं आहे पूर्णपणे, संसार पूर्णपणे उद्ध्वस्त झालेला आहे. तर तिथं राजकारण न करता लोकांनी तिथे जाऊन मदतीचं जास्तीत जास्त सहकार्य कशी करता येईल याची मदत केली पाहिजे. आणि काही राजकारणी लोक असे असतात की जे मी मध्यंतरी व्हिडिओ बघितले त्याच्यामध्ये असं कळलं की काही जिल्हाधिकारी कार्यालयाचे अधिकारी असतील किंवा अधिकारी कोणी असेल ते नाचगाणे करतात, ते खेळ करतात ते वगैरे, त्या गोष्टींमध्ये ते एन्जॉयमेंट केलीच पाहिजे, ते चालत दरवर्षी तेच असतं. पण आत्ता जी पूर परिस्थिती आलेली आहे जिथून शेतकऱ्याचं नुकसान झालं तर शेतकऱ्याला आर्थिक बळ कसं देता येईल, मानसिक बळ कसं देता येईल ह्याच्यावर जास्त लोकांनी सहकार्य केलं पाहिजे आणि ती समजून घेऊन शेतकऱ्याला मदत केली पाहिजे. नको त्या गोष्टीचं राजकारण करून उगाच इथे स्वतःची लायकी दाखवायची गरज नाही. लोक इतके हलकट आहेत की शेतकऱ्या बिचारा तिथं मरतोय, आपलं शेत कसं वाचवता येईल, त्याच्यामधून कसं आपल्याला लवकर वर येता येईल किंवा त्या गोष्टीला कसं कमी नुकसानामध्ये पाहता येईल हा गोष्टीचा विचार करता काही लोक शेतकऱ्यावर टीकास्त्र सोडतात जे अत्यंत चुकीचं आहे. ज्या शेतकरी राब राब राबतो त्यामुळे आपल्याला अन्नधान्य भेटतं, मग आपलं पोट भरतं, ही गोष्ट माणूस विसरतो. आता या पावसाचा किंवा या दुष्काळाचा एक असा परिणाम असा होईल की पुढे जाऊन शेतीमालाचे भाव वाढतील. ह्याच्यामध्ये शेतकऱ्याचा तर काही फायदा होणार नाही, पण जे मध्यंतरी जे व्यापारी असतात, दलाल लोक असतात, त्यांचा खूप जास्त फायदा होईल. ते असं म्हणणार की लॉट संपला आहे, स्टॉक नाही असं सांगून ते जास्त नफा मिळवण्याचा अधिक प्रयत्न करणार. तर आणि सगळेच राजकारणाचं नाही सांगतात, पण ठराविक काही राजकारणी असतात जी सरकारकडनं आलेल्या मदतीमुळे की 100 रुपये जर सरकारने त्यांना दिले त्यांच्या प्रभागासाठी तर त्यामध्ये ते थोडंफार गफला करतात. पण ठीक आहे, ते तो आपला भाग नाही व्हिडिओचा, पण ॲटलिस्ट माणसाने एवढं तरी लाज ठेवावी की इथे ह्यांनी असं काही करू नये की शेतकऱ्याला जी पूर्ण मदत येते ती पूर्ण मदत केली पाहिजे.
तर जेवढं या मुमेंटला तरी संकटाच्या वेळेस तरी खायचं कमी आणि मदतीचा जास्त पुढाकार सरकारने घेतला पाहिजे आणि सरकारने आणि राजकारण्यांनी जास्त तो घेतला पाहिजे. दुसरी गोष्ट कसं की जी लोकं शेतीमध्ये त्यांचं नुकसान झालेलं आहे त्यांच्यावर आपण टीकास्त्र न सोडता त्यांना मानसिक बळ कसं देतील ह्याच्यावर जास्त भर दिली पाहिजे आणि उगाच आपलं फालतू राजकारण करायचं नाही. त्यामुळं आपण देवाकडे एवढीच प्रार्थना करा की इथून पुढे तरी अशी कुठली तरी नैसर्गिक आपत्ती येऊ नये की जेणेकरून पूर्ण शेतकरी आपला बळीराजा आहे तो असं संकटात यावा आणि जी काय आत्ताची सध्याची स्थिती ही लवकरात लवकर कशी पूर्व पदावर येईल ह्याच्यावर जास्त भर दिला पाहिजे. वाईट कमेंट्स करून, वाईट बोलून किंवा एकमेकांना शिव्या देऊन ही स्थिती बदलणार नाही. तर आपण एकत्र राहून स्थितीला कसा सामना केला पाहिजे ह्याच्यावर जास्त विचार केला पाहिजे. उगाच मी याला दोष देणार, तो मला दोष देणार, या दोषमध्ये जेवढा वेळ जाईल तेवढे जास्तीत जास्त लवकर आपण शेतकऱ्याला कशी मदत करता येईल ह्याच्यावर जास्त विचार केला पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र.